प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही झाड नाही? ए चीन, बी रूस, सी कतार, डी अमेरिका. बरोबर उत्तर आहे सी कतार. पुढचा प्रश्न आहे, कोणता पक्षी रात्रभर रडत असतो? ए मोर, बी चकोर, सी पोपट, डी कबूतर. बरोबर उत्तर आहे बी चकोर. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपती बनायला किती वर्ष पूर्ण लागतात? ए 25 वर्ष, बी 35 वर्ष, सी 40 वर्ष, डी 45 वर्ष. बरोबर उत्तर आहे बी 35 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, चंद्रावर जाणारा पहिला प्राणी कोणता? ए ससा, बी माकड, सी कुत्रा, डी मांजर. बरोबर उत्तर आहे सी कुत्रा.